नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या वार शुक्रवार आलेला आहे आणि उद्या आलेली आहे सर्वात महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ संकष्ट चतुर्थी. या संकष्ट चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर उद्या 16 मे वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर एकदंत संकष्ट चतुर्थी हा गणपतीला समर्पित केला जातो हा दिवस, कारण हा दिवस खूप मोठा म्हटला जातो. संकष्ट म्हणजे संकट दूर करणारी आणि चतुर्थी हा चंद्र महिन्याच्या काळ्या पंधरवाड्याच्या चौथ्या तिथीला येणारी, म्हणून या दिवशी एकदंत संकष्ट चतुर्थी या गणपतीची पूजा केली जाते. या गणपतीच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. एकादंत संकष्ट चतुर्थी साजरी करण्यामागचे मुख्य कारण म्हणजे सर्व अडथळे आणि आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर करणाऱ्या भगवान गणपती बाप्पाचे पूजन आणि प्रार्थना केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. म्हणून या दिवशी आपलं घरातील धन आहे किंवा पैसा आहे घरामध्ये टिकून राहावा, घरात अलक्ष्मी जी आहे ती घरात न राहावी, वास करावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त व्हावी, त्यासाठी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळ कोणती सेवा करायची आहे, गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी कशी पूजा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी भाविक भक्त उपवास करत असतात आणि त्यांची नित्यनियमाने पूजा करत असतात, जेणेकरून आपल्या जीवनात संकट दूर होतील आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होईल. संकष्ट चतुर्थीचं व्रत का केले जाते? तर हे व्रत केल्याने मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप फायदेशीर म्हटली जाते. तर असं म्हटलं जाते की एकादंत संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने ज्ञान, बुद्धी आणि दृढ निश्चय प्राप्त करण्यासाठी एकादंत स्वरूपाची पूजा करणे विशेष म्हटले जाते. हे व्रत मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देखील पाळले जाते. यामुळे लोकांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात आणि त्यांना जीवनातील प्रत्येक संकटांना तोंड देण्याची शक्ती लाभत असते. असं म्हटलं जाते की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील आणि कामातील सर्व समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळत असते. म्हणून आपल्याला उद्या शुक्रवार आलेला आहे, 16 मे रोजी आपल्याला एकादंत संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळायचे आहे. संकष्ट चतुर्थीची पूजा करण्याची जी वेळ आहे म्हणजे चंद्रोदय कधी आहे, तर पहा, या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10:30 वाजता म्हणजे 10:39 असणार आहे. म्हणून या वेळेमध्ये आपल्याला चंद्रदेवाची पूजा करायची आहे, चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास आपल्याला सोडायचा आहे.
संकष्टी चतुर्थीची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. त्याची सुरुवात कधी झाली आहे याबद्दल विविध पुराण आणि धार्मिक ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून असं म्हटलं जाते की आपण या दिवशी काही सेवा करत असतो तर त्याचं फळ जे आहे ते लगेचच प्राप्त होत असते. प्रत्येक व्यक्तीस असं वाटत असते की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव, आनंदाचे क्षण मिळावेत. त्यासाठी आज आपण माहिती करून घेणार आहोत की वैभव, आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर देणाऱ्या असं माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू त्याचबरोबर गणपतीची सेवा कशी करावी. आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये आपण भरपूर प्रयत्न करत असतो. आपली मुले हीच आपली संपत्ती आहे. ती सर्व गुण संपन्न आहेत. उच्च शिक्षण, सुसंस्कृत असावे, त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळावं त्यासाठी आपण धडपड करत असतो. म्हणून मुलांसाठी हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर पहा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी आणि कोणत्याही कामामध्ये असेल, जसं की जन्म आणि जन्मांतरीचे पितृदोष, मातृदोष, त्याचबरोबर शाप, ताप, दुःख, दैन्य, तळतळात, पूर्व संचित कर्म हे जे आहे किंवा कुणाचा शाप आपल्या खात्यावर आलेला असेल किंवा आपल्या जीवनावर होत असेल, पूर्वजांचे किंवा स्वतःकडून नकळत कळत झालेले पापकर्म प्रायश्चित निवारण करण्यासाठी खूप प्रयत्न करूनही मुलाला नोकरी मिळत नसेल, जर मुलगा तुमचा MPSC, UPSC किंवा CA NET, CETचे पेपर देत असेल तर यामध्ये त्यांना उच्च दर्जाच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाची सेवा, आराधना आणि संकष्ट चतुर्थीचे हे व्रत वर्षानुवर्ष जर केले तर मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत असते. मुलाला योग्य ठिकाणी नोकरी लागत असते. म्हणून मुलांसाठी हा उपाय खूप फायदेशीर म्हटला जातो. असं म्हटलं जाते की माणूस साधारणपणे अडचणीमध्ये, संकटामध्ये असताना देवाची आठवण काढत असतो, तेव्हा तो जप, ध्यान, व्रत, सेवा करत असतो. पण आश्चर्य म्हणजे याच वेळी त्यांच्या आयुष्यात काही विचित्र घटना घडायला लागतात. घरात वादविवाद होतात, गैरसमज वाढायला लागतात, शरीर आपलं जे आहे ते अस्वस्थ होत असते, प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात, व्यवसायात अडचणी येणे आणि मग माणूस गोंधळत असतो, निराश होत असतो आणि उपासना थांबवत असतो. तर इथेच आपण एक मोठी चूक करत असतो. खरं तर उपासना सुरू होताच आपल्या आत वर्षानुवर्ष साठवलेली जी नकारात्मकता किंवा आपल्या जीवनामध्ये जे घडत आलेले नकळत कळत आपण जे पाप करत असतो, आपण एखाद्या व्यक्तीला चुकीचे शब्द बोलत असतो, आपण समजावून घेत नाही, म्हणून जी नकारात्मकता आहे त्यामुळे आपण अस्वस्थ होत असतो. म्हणून ही नकारात्मकता जी आहे ही कमी करण्यासाठी, ही नकारात्मक शक्ती आपल्याला इतक्या सहज सोडून जात नाही, कारण ती आपल्या मनावर आणि शरीरावर आणि कर्मावर आपली पकड घट्ट जी आहे ती बसवून ठेवत असतो.
म्हणून आध्यात्मिक साधना, मंत्र स्मरण, जप तप यामध्ये इतकी ताकद असते की तुम्हाला माहिती आहे का की ही नकारात्मक शक्ती हळूहळू वितळायला लागते, बाहेर पडायला लागते, पण ती सहजपणे जात नाही. ती प्रतिकार करत असते, त्रास देत असते आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडथळा आणत असते. याच काळात आपण अधिक सावध व्हायला हवे, धैर्यशील राहायला हवे. जेव्हा आपण हार न मानता उपासना चालू ठेवतो तेव्हा हे अंधाराचे थर गळून पडत असतात. मग आयुष्यात नवीन प्रकाश येत असतो, इच्छा पूर्ण व्हायला लागतात, पूर्वकर्माचा निचरा होत असतो, पुण्यसंचय सुरू होत असतो आणि हेच पुण्य संकटाच्या काळात आपली ढाल बनत असते. त्यामुळे संकट आली, अडचणी वाढल्या तरी उपासना सोडू नका, कारण तीच खरी परीक्षा असते. म्हणून गणपती बाप्पाची सेवा, आराधना आणि हा जर उपाय तुम्ही केला तर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश न येता सुख, समृद्धी आणि यशप्राप्ती व्हायला लागेल. म्हणून या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा, सर्वात प्रथम आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पहा, सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे रिद्धी सिद्धीचे पती म्हणून ओळखले जाते. आपल्याला जो आर्थिक समस्या आहे किंवा पैसा आहे हा कशा पद्धतीने कुठे गुंतवायचा आहे याची सद्बुद्धी सुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात. त्याचमुळे आपल्या जीवनात आणि कोणत्याही आर्थिक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला कधीच उद्भवत नाहीत. तर काही कथामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की संकष्ट चतुर्थीचे महत्त्व असं सांगितलं गेलेलं आहे की ज्या दिवशी भगवान गणपती बाप्पाला सर्व देवामध्ये श्रेष्ठ घोषित करण्यात आले होते. असंही म्हटलं जाते की या दिवशी भगवान गणेश आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवर येत असतात. प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला स्वतःचे वेगळे नाव आणि महत्त्व असते. एकदंत संकष्ट चतुर्थी ही सर्वात श्रेष्ठ म्हटली जाते. या दिवशी भगवान गणपती बाप्पाच्या एकादंत रूपाची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र, खडीमीठ टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. गणपतीसमोर आपल्याला उपवास करायचा असा संकल्प करायचा आहे, जेणेकरून आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यानंतर गणपती बाप्पाला गंगाजलाने, शुद्ध गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला जास्वंदाची फुले, चंदन, हळद, कुंकूने सजवायचं आहे आणि त्यानंतर त्यांना 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पाला ह्या दुर्वा खूप प्रिय आहेत, म्हणून आपल्याला आवर्जून 21 दुर्वा का होईना आवर्जून मंदिरामध्ये आणि गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. देवाला मोदक, तिळाचे लाडू आणि तुम्ही फळे किंवा मिठाई अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप आणि अगरबत्ती लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक आसन घेतल्यानंतर अशी पूजा केल्यानंतर त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून आपल्याला गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम वक्रतुंडाय नमः या दोन्हीपैकी एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. 108 वेळा म्हटला तरीही चालेल किंवा तुम्ही 11 माळीचा जप केला तरीही चालेल. त्यानंतर चंद्रदेवाची जी वेळ आहे ती 10:30 वाजता आहे. तर यानंतर तुम्ही चंद्रदेवाची पूजा करून उपवास सोडू शकता. आणि गणपती बाप्पाला तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार एखादी इच्छा मागायची असेल तर तुम्ही या दिवशी मागू शकता. कारण असं म्हटलं जाते की या दिवशी कोणतीही इच्छा तुम्ही मागत आहात तर तिची इच्छा जी आहे ती लगेचच पूर्ण होत असते. त्यामध्ये कोणतेही अडथळे न येता ते काम लगेचच पूर्ण होत असते. म्हणून गणपती बाप्पाची सेवा आराधना त्याचबरोबर मंत्रोपचार करावे आणि या दिवशी 3 वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. मुलांकडून करून घ्यावं किंवा तुम्ही केलं तरीही चालेल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मंत्रोपचार करणे किंवा स्तोत्राचे पठण करणे खूप लाभदायी म्हटले जाते. असं म्हटलं जाते की ज्या घरात ही सेवा दर दर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केले जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी त्याचबरोबर धन आणि पैसा आकर्षित करत असतो. घरात कोणत्याही समस्या ज्या आहे किंवा कोणी तुम्हाला त्रास देत असेल तो सुद्धा कमी होत असतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरात पैसा खेळू लागतो. इतकी शक्ती गणपती बाप्पाच्या अथर्वशीर्षाच्या पठणामध्ये आहे. मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारा हा स्तोत्र खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी जेवढी सेवा कराल तेवढी तुमच्या घरात सुख समृद्धी प्राप्त होईल. नकारात्मकता दूर होऊन, संकट दूर होऊन घरात सुख समृद्धी आणि धनवैभव होईल. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत.